नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड अर्धापूर तालुक्यातील दाभड शिवारातील रिलायन्स पेट्रोल पंप शेजारी असलेल्या एका केमिकल्स कंपनीचे रोडवर साचलेले दूषित पाणी येथील शेळ्या व मेंढ्यांनी पिल्याने जवळपास बत्तीस शेळ्या व मेंढ्या मरण पावल्याची घटना दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान घडली आहे. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस घटनास्थळी पोहोचताच केमिकल्स कंपनीमधील कामगार व त्या ठिकाणाहून पळून गेले अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. मात्र या घटनेस बत्तीस शेळ्या व मेंढ्या मरण पावल्याने येथील शेळ्या शेळी मेंढपाळाचे जवळपास साडेचार लाख रुपयाचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेस बत्तीस शेळ्या मृत्युमुखी पडल्याने मेंढपाळाचे मोठे नुकसान झाले आहे. जी के न्यूजसाठी मनोज मनपूर्वे, नांदेड. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.